Hi, good morning. आज मंगळवार आणि आज खूप छान ब्लॉग बनवणार आहे आम्ही एक आज दिवसभरात, कारण एक खूप सुंदर प्लॅन आहे, तो मी सांगते तुम्हाला काय आहे रेडी होताना. आता मी पटकन क्विक बाथ घेऊन येते आणि मग आपण डिस्कस करू. Okay, bye. So yes, तर आजचं स्पेशल व्लॉग ह्यासाठी आहे कारण मी इतकी छान रेडी होते आणि मी रेडी ह्यासाठी होते कारण समीरचा एक फ्रेंड आहे, त्यांची वाईफ आहे जी की माझी फ्रेंड आहे, त्यांची फॅमिली माझी फॅमिली आहे, तर त्यांच्याकडे आज मंगळागौर आहे, म्हणून मग मी ही साडी चूज केली आहे घालायला, येलो. आणि आम्ही जाणार आहोत मंगळागौरला. माझी तब्येत थोडीशी खराब आहे आणि मला सर्दी झाली आहे, त्यामुळे माझा आवाज थोडासा वेगळा येत असेल, नाहीतर तसा मंजूळ आहे आवाज. जास्तच फॅन दिसतोय I think. हां, झालंय माझं ऑलमोस्ट, मी तयार आहे. बस इयरिंग्स बांगड्या घालायच्या आहेत आणि टिकली लावायची. टिकली एक दिसते मला नेल पेंटला चिपकलेली ब्लू, पण मला असं वाटतं ग्रीन किंवा रेड छान दिसेल ह्यावरती ना, ब्लू एकदमच ऑड होते. एकतर ग्रीन लावते किंवा ब्लू. तर मला असं वाटतं की रेड लावावी टिकली आज, कारण थोडंसं देसी लुक देईल जर मी रेड लावली तर, कारण तिकडे पूजा आहे ना मंगळागौरची. त्यांनी आम्हाला दहा वाजताच बोलवलेलं, पण ऑलरेडी पावणे दहा झाले, कारण उशीर होण्याचं कारण आहे समीर, कारण समीर जिमवरून आत्ताशी आलेत. आणि मग
हाय गाईज, तर मी झालेलो आहो आहे रेडी आणि क्षितिजा अजून रेडी होते.
काही पण मी ऑलरेडी रेडी आहे, अर्धा तास झालाय मी तयार होऊन बसली आहे आणि हे उशीर आलेत.
<laughs> अर्धा तास आत्ताच खरं सांग, आत्ताच तू फायनल तुझं झालं की नाही?
नाही
याच्यानंतर तू काहीच नाही आवरणार आहे, अशीच निघणार आहे.
नाही, आता मला फक्त एवढं धुवून द्यायचंय बस, इतकाच एक टास्क बाकी आहे, बाकी सगळं झालं.
ठीक आहे. अरे इतकी डेंजर पोरगी आहे.
ते पण समीरसाठी. सिरियसली किती खोटं बोलणार हा, कधीच म्हणते मी आवरा तुम्ही,
जस्ट आत्ताच आवरून झालं तुझं, आत्ताच आवरून झालं. दोन मिनिटं डोळे मारते बरं का.
मी का डोळे मारेल?
पण जाऊ दे, खूप गोड दिसतंय माझं बाळ, एकदम गोड दिसतंय.
अर्धा तास झालाय माझं आवरलंय.
थोडा आजारी आहे पण मग तरी छान दिसतंय. गोड मस्त. चला भेटूयात मग. काय फंक्शन आहे तू सांगितलं का त्यांना?
येस.
येस, तर मग तिथेच जाऊन भेटूयात गाईज, बाय.
हॅलो, तर आता आमचं अचानक असं ट्रान्झिशन झालंय हे यामुळे, कारण आम्ही तिथून मंगळागौरच्या पूजेवरून आलो, पुरणपोळी खाऊन आलो आणि इतकं गाढ झोपलो, इतकं गाढ झोपलो की दोन तास मस्त झोप झाली आहे. साखर झोप असते ना, ती साखर झोप होती. आणि पुरणपोळी खाल्ल्यानंतरची झोप एक वेगळी गाढ येते. सो तशी झोप काढली आम्ही आणि आता आम्ही संध्याकाळचा चहा पितोय. माझ्यामुळे ह्यांना पण थोडंसं इन्फेक्शन झालंय व्हायरल, आणि त्यांचा पण घसा दुखतोय, मला सर्दी तर आहेच. <laughs> सो असा मी प्रसाद वाटते सध्या. वेट, माझ्या हातात दोन दोन कप न्यायचे आहेत ना, एका हातात मोबाईल आहे, so I should keep my camera.
Husband to the rescue. Sonu, spoon आणते का?
हे नका दाखवू,
स्पून आण.
हा मी आणते, पण तुम्ही करा, हे नका करू लोकांचं उगाच.
आ, मस्त चहा. खूप दिवसांनी चहा घेतोय मी. मी चहा सध्या बंद केलेला आहे.
आणि मी पण, माझा कप होता तो.
हो का?
हो,
बर,
म्हणजे माझाच आहे ना, नेहमी माझा तोच कप असतो.
काय डिफरन्स होता का?
हा कमी चहा आहे, तो जास्त आहे.
नाही का? वाटत तर नाही. पण बघितलं, मला कमी चहा देत होती. जाऊ दे, चला चहा पिऊयात. तर मित्रांनो, चहा पिल्यानंतर आम्ही आलेलो आहोत वॉकसाठी. आम्ही आमच्या सोसायटीमध्ये नाही वॉक करत आहे, आम्ही इथे ब्लू रिजला आलेलो आहे वॉक करण्यासाठी. तर छान वातावरण आहे,
फिरण्यासाठी
वॉक करायला.
आपल्याला ते सेम इंग्रजी नाही व्हायचंय. आम्ही आलोय चालाय चालण्यासाठी. संध्याकाळी मस्त चालण्याचा रोज ठरवतो, पण आज सुट्टी घेतलेली त्या प्रोग्रामसाठी, म्हणून आज लवकर निघालोय. रोजच्या शेड्यूलमधनं काहीतरी वेगळं करतोय रोज.
मी तर पुरणपोळी खाल्ली आहे म्हणून करतोय, कारण पुरणपोळी भाई extra calories I don't want to put on weight, so that's why.
<laughs>
एकतर वेट लवकर आता कमी करणं पण खूप अवघड होऊन चाललंय. करायचं आहे काहीतरी. चाललंय जिम तर खूप चालली आहे, मस्त चालली आहे. मला खूप आवडतंय जिम आता सध्या. Let's see कधी चांगले रिझल्ट्स दिसतात. रिझल्ट्स लवकर नाही दिसणार हे तर मी माझ्या मनाशी ठरवलं आहे. It will take almost a year to get a good results.
Yes, ठीक आहे, पण हम्म.
So you have to stick on to your diet, your gym routine, your all the things for a year, then you'll get a result. That's my thought. Please comments your thoughts. <laughs> Okay, bye.
यार कमेंटच करायची नाही. तुम्हाला लोकांना प्रश्न नाही पडत का?
Comments.
म्हणजे ठीक आहे यार, खराब पण असेल की चल तू म्हणजे असता खूप लोकांना मला ते पर्सनली भेटलात ना की मग लोक विचारतात, अरे क्षितिजा तू तिथे गेली होती, ते कुठे होता? अरे कमेंट्समध्ये टा सांगा, मी सांगेन, मी रिकामी असते तेवढी रिप्लाय करायला.
Yes. So please do comments, like.
तर खूप सारं फिरून डिहायड्रेट झाल्यामुळे पाणी, नारळ पाणी प्यायला आलोय आम्ही. आणि नारळासोबत नारळ नारळ पाण्यासोबत हे नारळ पण आहे. आता हे खाणार आहे. Just healthy things. Bye.